श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 13 मार्चला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे होळी. होळी हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस मानला जातो. होळीच्या दिवशी असते फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा आणि ह्या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जे काही उपाय सेवा करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. कारण पृथ्वी तलावरती या दिवशी ज्या काही सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळेच होळीच्या दिवशी आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे मूळ जर आपण आपल्या घरी आणलं तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, आपल्या जन्मजन्मीचं जे दारिद्र्य आहे तर ते संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो 13 मार्चला सकाळी 10:36 होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही 14 मार्चला दुपारी 12:25 होणार आहे. अशा स्थितीत उदया तिथीनुसार पौर्णिमा तिथी ही 13 मार्चला आपल्याला साजरी करायची आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहे. होळीमध्ये आपण आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, किडापिडा, दुःख, दारिद्र्य संपवण्यासाठी काही वस्तू जाळत असतो किंवा अर्पण करत असतो. त्याच पद्धतीने या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांनी माता लक्ष्मी या नक्कीच आपल्यावरती खूप प्रसन्न होत असतात. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. होळी हा दिवस भगवान विष्णूंच्या पूजेसाठी देखील समर्पित केलेला असतो. या दिवशी कामदेवाची पूजा देखील केली जाते. याच दिवशी भगवान विष्णूंनी जो अवतार घेतला होता तो म्हणजे नृसिंह. तर या दिवशी भक्त प्रल्हादाला त्यांनी त्याच्या वडिलांच्या जाचातून मुक्त केले होते. त्यापासूनच हा दिवस होळी म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची आपल्याला उपासना करायची असते. त्यामध्ये घरामध्ये तुम्ही विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, नृसिंह ऋणमोचक स्तोत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. होळीमध्ये ज्यावेळेस आपण होळी पेटवत असतो त्यामध्ये तुम्हाला काही वस्तू अर्पण करायच्या असतात. त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू म्हणजे तुम्ही जे गोमती चक्र आहे तर ते अर्पण करायचे आहे. कमलगट्ट्याची मणी अर्पण करायची आहे.
त्याचबरोबर तांदूळ अर्पण करायचे आहे. या सर्व वस्तू का अर्पण केल्या जातात, तर या सर्व वस्तूंनी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या ज्या काही अडचणी आपल्याला येत आहेत तर त्या अडचणी सर्व दूर होत असतात. त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडा झुडपांमध्ये अनेक प्रकारची दैवी शक्ती असते आणि त्या दैवी शक्तीचा फायदा आपल्याला होतो ज्यावेळेस आपण हे काही प्रभावी उपाय सेवा करत असतो. फक्त उपाय करत असताना, सेवा करत असताना आपल्याला काही प्रमुख गोष्टींचं म्हणजेच आपल्या मनामध्ये कुठेही किंतु परंतु येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची असते. तर आता हे झाड कोणतं आहे आणि त्या झाडाचं एक मूळ आपल्याला घरी कशा पद्धतीने आणायचं आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, गुरुवार हा जो दिवस असतो तर तो भगवान विष्णूंसाठी समर्पित असतो. त्याचबरोबर या दिवशी होळी, त्याचबरोबर हुताशनी पौर्णिमा. तुम्ही विचार करा, हा जो दिवस आहे तर तो किती प्रभावी असणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, तर आपल्या घरामध्ये असणारे जे काही पैशांच्या अडचणी आहे, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा सतत कुठे ना कुठे खर्च होत असेल, सतत घरामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव तुम्हाला जाणवत असेल, त्याचबरोबर तुम्ही कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतंही शुभ कार्य ज्यावेळेस घरामध्ये घडतं तर ते निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या मनामध्ये जर काही इच्छा असतील त्या धनप्राप्ती, कर्जमुक्ती, आर्थिक समस्या असेल त्यासंबंधी तुमच्या जर काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुमच्या अनेक काही समस्या असतील, त्या मुलांची प्रगती, त्याचबरोबर पतीची प्रगती, कुटुंबाची प्रगती, अशा ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत तर त्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. काय करायचं आहे, सर्वात प्रथम होळीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी घरातील देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि होळीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करत असताना हा उपाय तुम्हाला सकाळी 10 वाजायच्या अगोदरच करायचा आहे हे लक्षात ठेवा. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला हा उपाय करायचाच आहे तर एखाद्या कोणत्याही गुरुवारी नंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही.
काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला एक ताट घ्या, त्या ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर एक तुपाचा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जे गाईचं कच्चं दूध असतं, कच्चंच दूध असावं, गाईचंच असावं हे लक्षात ठेवा, तापवलेलं नको. तर गाईचं कच्चं दूध एक थोडंसं तुम्हाला घ्यायचं आहे, एक कपभर जरी घेतलं तरी खूप होईल. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल त्या केळीच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. गुरुवारी आपण केळीच्या झाडाची पूजा करत असतो. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील जो बुध ग्रह आहे तर तो स्ट्रॉंग होत असतो. बुध ग्रह हा भगवान विष्णूंचं प्रतीक आहे. ज्यावेळेस बुध ग्रह आपला स्ट्रॉंग होतो त्यावेळेस आपोआप आपल्याकडे पैसा हा आकर्षित होतो, आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळायला सुरुवात होत असते. त्यामुळे बुध ग्रह हा स्ट्रॉंग होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करणं हे आपल्यासाठी आणि आपल्या कुंडलीतील ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर सर्वात प्रथम तुम्हाला तिथे गेल्यानंतर जे आपण दूध आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. दिवा जो आणलेला आहे तर तो अर्पण करायचा आहे आणि त्या झाडाच्या तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि त्या झाडाची थोडीशी मुळी जी असते तर ती तुम्हाला तोडायची आहे आणि ती तुम्हाला तोडून तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायची आहे. किंवा मग तुम्ही जर तुमचा एखादा छोटासा व्यापार व्यवसाय असेल तर त्या दुकानाच्या ठिकाणी, त्या गल्ल्याच्या ठिकाणी ठेवू शकता. घरामध्ये जर तुम्ही काही व्यापार व्यवसाय करत असाल तर घरामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही घरामध्ये ज्या ठिकाणी तुमचे काही महत्त्वाचे कागदपत्र, थोडेसे पैसे वगैरे ठेवलेले असतात तर तिथे ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, खूप प्रभावी उपाय आहे. नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल की ज्यावेळेस आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा मजबूत होईल त्यावेळेस घरामध्ये पैसा येईल, जन्मोजन्मीचं दारिद्र्य हे संपून जाईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.